Happy Gudi Padwa.
Happy Gudi Padwa.
Hi, hello, नमस्कार.
Hello friends,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता खरं तर आपण सुरुवात करूया. सो सगळ्यांना सगळ्यात आधी very good morning.
Good morning.
तर बघा, खरं तर आज सकाळी साडेसात पावणे आठच वाजलेले आहे. श्री आणि मी आम्ही दोघंही रेडी झालेलो आहोत आणि आज आहे Gudi Padwa.
Gudi Padwa.
तर आता गुढीपाडवा म्हणजे गुढी उभारायची आहे, तर सगळी तयारी करून ठेवलेली आहे. सो पुढे मी तुमच्यासोबत ते जेवढं शक्य होईल तेवढं शेअर करतेच की कशा पद्धतीने आम्ही गुढी उभारण्याची तयारी करतो आणि कशी गुढी उभारणार आहे. रांगोळी वगैरे सगळं साधी सिंपल छोटी झटपट आता काढणार आहोत, कारण सकाळी सकाळी आज खरं तर खूप गडबड आहे. त्याचबरोबर बॅकग्राऊंडला जर तुम्हाला थोडासा आवाज येत असेल तर इग्नोर करा. इथे शेजारी आज जरा खूपच सकाळ लवकर बसून काम चालू आहे. मला असं वाटलं गुढीपाडव्याचं काम बंद राहील, पण असं झालेलं नाहीये, बट असो. तर बघा मग श्री छान असा रेडी झालेला आहे कुर्ता घालून, हो की नाही रे? आणि बघा मी सुद्धा रेडी झालेली आहे. ब्लाऊज बघा अशा पद्धतीने छानशी बॅकनेक डिझाईन आणि बाही डिझाईन दिसते. आणि खरं तर ही साडी तुम्हाला सगळ्यांना आवडली होती. सो मीशोवरून घेतली होती, एकदम स्वस्तात मस्त. आणि बऱ्याचशा कमेंट्स होत्या की दीदी आता गुढीपाडवा येतोय तर तेव्हा तू घाल. सो म्हटलं चला नवीन वर्षाचा म्हणजे मराठी नूतन वर्ष आहे, सो त्यानिमित्ताने नवीनच साडी घेतलेली आहे तर घालूयात. त्यामुळे मी झटपट जरा घाई गडबडीत हा ब्लाऊजसुद्धा रेडी केलेला आहे. आणि खरं तर हा ब्लाऊजसुद्धा तुम्हाला खूप आवडलेला आहे. सो हा जो काही ब्लाऊज आहे तर बघा याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हींचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे, डिझाईन वगैरे सगळं इन डिटेलमध्ये. सो जर तुम्हाला कोणाला अशी बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच बघू शकतात, कारण की बॅकनेक डिझाईन आणि बाही डिझाईन दोन्ही आपण मॅचिंग बनवलेला आहे आणि साडीचा पाव मीटर कपडासुद्धा यूज केलेला आहे. सो सगळ्यांना सगळ्यात आधी मी म्हटल्याप्रमाणे आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच मराठी नूतन वर्ष खरं तर सुरू होत असतं. तर गुढीपाडव्याच्या आणि आजपासून सुरू होणाऱ्या मराठी नूतन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला आमच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा.
Happy Gudi Padwa.
So चला मग आता मी पटपट गुढी उभारतो आणि कंटिन्यू पुढे जसं जसं जमेल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. सो चला.
चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी वाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नववर्षाची हीच तर खरी सुरुवात. तुम्हाला सगळ्यांना मराठी नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर बघा मग आज दिवसाची सुरुवात ही खूप लवकर झालेली आहे. असंही सण असला की आपल्यामध्ये एक वेगळाच उत्साह असतो आणि मला सुद्धा प्रत्येक सण खूप छान असा सेलिब्रेट करायला आवडतो आणि सण असला की खूप प्रसन्न सुद्धा वाटतं. फक्त एवढंच आहे की आज सकाळी लवकर उठायचं होता, त्यामुळे श्रीचा मूड थोडा डाऊन होता. कदाचित त्याची झोप पूर्ण झाली नसेल, बट असो तरी सुद्धा तो सुद्धा खूप उत्साही होता की गुढी उभारायची आहे म्हणजे काय करायचं आहे. सगळं सामान तर आदल्या दिवशीच आणून ठेवलेलं होतं. सो फायनली श्री आणि मी रेडी झालेले आहेत. त्याचबरोबर गुढी उभारण्यासाठी सुंदर अशी काठाची साडी काढलेली आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान घेतला आहे. म्हटलं चला गुढीची साडीही छान असली की गुढी उभारण्यामध्ये अजूनच छान असा आनंद पण येईल आणि आपल्याला खूप प्रसन्न सुद्धा वाटेल. त्याचबरोबर लागणाऱ्या वस्तू मी म्हटल्याप्रमाणे आम्ही आदल्या दिवशी रात्रीच आणून ठेवल्या होत्या, कारण सकाळी सकाळी एवढ्या लवकर जाऊन प्रत्येक गोष्ट आणली म्हणजे आणायची म्हटलं तर खूप लेट होईल, त्यामुळे. सो फायनली मग आता आम्ही सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यात आधी आपल्या तांब्यावर स्वस्तिक काढून म्हटलं चला आता आपल्या गुढी उभारण्याला सुरुवातच करूयात. तर इथे ह्या पद्धतीने स्वस्तिक काढून घेत आहे. श्री मी म्हटल्याप्रमाणे ठीक आहे, म्हणजे आनंदी पण आहे, पण थोडीशी त्याची झोप झाली नाहीये, त्यामुळे तो जरासा असा शांत वाटतोय. आणि तरीही त्याला वाटत होतं की कधी सगळं काय होतंय किंवा कसं करतोय, तर हे सगळं तो ऑब्झर्व देखील करतच होता. त्यानंतर म्हटलं चला आता गुढीसाठी सुद्धा सुंदर साडीच्या सुंदर मिऱ्या करून घेऊयात. तर बघा मग ह्या पद्धतीने छान असं सुरुवात केलेली आहे आणि आता गुढी बांधायची आहे.
आणि बघा मग फायनली किती सुंदर अशी गुढी रेडी केलेली आहे आणि आता ही गुढी आम्हाला आमच्या गॅलरीमध्ये उभारायची आहे. सो म्हटलं चला सगळे आधीच रेडी करून ठेवलं की व्यवस्थित ती आम्हाला उभारता येईल आणि त्यानंतर आम्ही पूजा वगैरे करून घेऊ. आणि श्रीला पण खूप छान होतं वाटत होतं की आई गुढी किती छान दिसते ना, तर हो. सो चला मग आता आम्ही गुढी उभारून पण घेतो आणि पुढे मग श्री आणि मी हळदी कुंकू लावून छान असे इथे पूजा करून घेतलेली आहे, ओवाळून घेतलेला आहे, अक्षदा वगैरे सगळं टाकून व्यवस्थित फुलं वगैरे वाहिलेली आहे आणि साधी सिंपल रांगोळी खरं तर इथे मी काढलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे सकाळी खूप गडबड होती, सो त्यामुळे झटपट होणारी पण छान दिसणारी अशी सिंपल रांगोळी काढलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आता आपल्याला नैवेद्य द्यायचा असतो. तर म्हणजे प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असेल. तर सकाळी सकाळी गुढी उभारून दुपारपर्यंत आम्ही नैवेद्य ही देत असतो. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. कुठलाही सण असतो पण पद्धतीपेक्षा आपली भावना इम्पॉर्टंट असते. सो अशा पद्धतीने मग सकाळी सकाळी मस्त गुढी उभारून झालेली आहे आणि किती छान प्रसन्नसुद्धा वाटतंय. I hope so तुम्हालासुद्धा खूप छान वाटत असेल. आणि आता मला पटापट लागायचं आहे स्वयंपाकाला.
तर चला मग आता म्हटल्याप्रमाणे स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि नेहमीचा आपल्या सर्व लेडीजला पडणारा प्रश्न तो म्हणजे स्वयंपाकात काय बनवावं. ॲक्च्युली रोजची भाजी असो किंवा एखादा सण असो, पण आपल्याला ना नेहमी प्रश्न पडतो की आज स्वयंपाकात स्पेशल मेनू बनवायचा असेल तर काय बनवावा, सगळ्यांना आवडेल का, किंवा खूप टाईम लागेल का, झटपट पण होईल की नाही, आता आपल्याकडे किती टाईम बाकी आहे आणि रोजची भाजीसुद्धा काय बनवा. सो मला सुद्धा ह्या सणासाठी काय स्वयंपाक बनवावा हे सुचतच नव्हतं आणि नैवेद्यसुद्धा द्यायचा होता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही इथे बघू शकतात की मी साडी काढून ठेवलेली आहे, कारण सकाळी सकाळी गुढी उभारल्यानंतर नैवेद्य करण्यासाठी म्हणजे स्वयंपाकाला लागायचं होतं आणि साडीवर मी तर स्वयंपाक करूच शकत नाही, कारण मला सवयसुद्धा नाहीये आणि मग ते पटपट जमलं पण नसतं. त्यामुळे म्हटलं आता गुढी तर उभारून झालेली आहे, पूजासुद्धा झालेली आहे, सो मग आपण सिंपल एखादा ड्रेस घालूयात जेणेकरून मला झटपट असा स्वयंपाक करता येईल. आणि खरं तर तसं म्हणजे आमच्याकडे बाराच्या आता तुम्ही नैवेद्य द्या असं म्हणजे असतं पहिल्यापासून, जसं मला आठवतं तसं माझी मम्मीसुद्धा बारा वाजेच्या आतमध्ये स्वयं नैवेद्य ही गुढीला देत होती. सो म्हणून माझ्याकडे पण टाईम जरा कमी होता आणि त्याच पद्धतीने बरीचशी छोटी मोठी घरातली कामंसुद्धा असतातच आपल्याला रेग्युलरची. सो त्यामुळे मग मी इथे साडी काढून ठेवली आणि इथे स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि बघा खरं तर इथे पुरी छान अशी टम फुगत आहे. ॲक्च्युली कसं असतं ना, आपण कधी पण कुठलाही स्वयंपाक बनवला पण तो छान टेस्टी झाला आणि समोरच्याला जर आवडला तर त्यातच आपलं सॅटिस्फॅक्शन असते. आणि माझ्याही डोक्यात आता मी पुरी बनवते तर ती छान अशी फुलते की नाही हा प्रश्न पडलेला होता. सो फायनली ती खूप छान अशी फुललेली आहे. सो चला कुठेतरी मला सुद्धा सॅटिस्फॅक्शन झालेलं आहे की छान अशी पुरी आपण खरं तर आज रेडी केलेली आहे. खरं तर मी पिठामध्ये थोडंसं रवा टाकला होता, खूप पण नाही, एकदम असं थोडासा एक दोन चम्मच म्हटलं तरी चालेल, आणि थोडंसं ऑइल टाकलं जेणेकरून थोड्याशा पुऱ्या क्रिस्पी पण होतील. सो त्यामुळे मग अशा पद्धतीने मी पीठ मळलं होतं. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, पण पुरी बनवण्यासाठी मी थोडासा रवा हा नेहमी यूज करत असते. सो तुम्ही जर करत नसाल तर कधीतरी करून बघा, जर तुम्हाला क्रिस्पी पुरी आवडत असेल तर ठीक आहे. सो चला मग अशा पद्धतीने छान व्यवस्थित फुलत आहे, त्यामुळे बरं वाटतं. आता एखादी नाही फुलत आहे बट असं चला तर नाही म्हणजे त्या मानाने जरा बऱ्या होत आहे. आणि फायनली मी सर्व पुऱ्या इथे खरं तर तळून घेतलेल्या आहे, एक दोन बाकी आहे आता त्यासुद्धा मी तळून घेते. आणि नैवेद्य पण मी तळूनच घेतले होते, कारण की आता भाजणार तर नव्हती. सो म्हटलं it's okay, चला तळून घेऊयात. आणि इथे बटाट्याची छान भाजीसुद्धा रेडी झालेली आहे.
त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे आता इथे मी लगेचच नैवेद्याची सुद्धा तयारी करून घेतलेली आहे. तर बघा मग एवढं झालेलं आहे म्हटलं, म्हणजे सगळ्या पुऱ्या तळून झाल्या, भाजी रेडी झालेली आहे आणि फायनली स्वीटमध्ये खीर सुद्धा रेडी झालेली आहे. सो आता मी नैवेद्य देते. तर बघा मग खरं तर सगळ्यात आधी मी घरातल्या म्हणजेच देवघरातील जे काही देव आहेत तर त्यांना नैवेद्य दिलेले आहे आणि त्यानंतर आता इथे गुढीला सुद्धा नैवेद्य देते. पुन्हा मी इथे अगरबत्ती वगैरे लावून हळदी कुंकू लावून इथे औक्षण करून घेतलेलं आहे, म्हणजेच ओवाळून साधी सिंपल पूजा केलेली आहे आणि नैवेद्य सुद्धा अर्पण केलेला आहे. सो बघा मग अशा पद्धतीने आम्ही गुढीपाडवा सकाळपासून ते दुपारी नैवेद्य दाखवापर्यंत म्हणजे खरं तर बिझी रुटीन होतं, सो ते तुमच्यासोबत शेअर केलं. आता आम्ही नैवेद्य दाखवून झालेला आहे, तर जेवण वगैरे करून घेतो आणि पुढे मी तुमच्यासोबत आज आम्ही काही फोटो क्लिक केलेले आहेत तर ते शेअर करते. ठीक आहे, सो चला मग. तर बघा मग मी तुमच्यासोबत आजचा गुढीपाडव्याचा रुटीन कसं होतं, आम्ही कसं सेलिब्रेट केलं तर ते इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजचा आमचं सेलिब्रेशन, श्रीचा माझा आजचा लुक, स्वयंपाक हे सगळं कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.